मुंबईतील kalachowki परिसरातील संतापजनक घटना. 5 नराधमांकडून अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार. अश्लील व्हिडिओ काढून मुलीला केलं ब्लॅकमेल. मुंबईत धक्कादायक घटना घडली आहे. एका 14 वर्षीय मुलीवर तिच्या 17 वर्षीय मित्राने लैंगिक अत्याचार केला. मात्र हे प्रकरण इथेच थांबलं नाही. मित्राने मुलीचं लैंगिक शोषण करताना व्हिडिओ काढला आणि पुढे आपल्या आणखीन 4 मित्रांना फॉरवर्ड केला. यानंतर जे होऊ नये तेच घडलं. याच अश्लील व्हिडिओचा आधार घेत इतर मुलांनी अल्पवयीन मुलीवर आळीपाळीने वर्षभर बलात्कार केला आणि तिचा गैरफायदा घेतला. माहितीनुसार दक्षिण मुंबईतील kalachowki परिसरात राहणारी अल्पवयीन मुलगी आणि 17 वर्षीय आरोपी यांच्यातील मैत्रीचे संबंध वाढत गेले. अशातच मुलाने साधारण वर्षभरापूर्वी अल्पवयीन मुलीला तो आपल्या एका दुसऱ्या मित्राच्या घरी फिरायला घेऊन गेला आणि तिथे संधीचा फायदा घेत आरोपीने मुलीवर अत्याचार करत व्हिडिओ शूट केला आणि पुढे हा व्हिडिओ आपल्या मित्रांना देखील फॉरवर्ड केला. आक्षेपार्ह स्थितीतील व्हिडिओ दाखवून वारंवार मित्रांकडून अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेलही केलं गेलं. संबंधित व्हिडिओबाबत कुणाला सांगितल्यास आम्ही तुझी बदनामी करू आणि हा व्हिडिओ व्हायरल करू आणि अशी धमकी दिल्याने मुलगी घाबरली आणि याचाच फायदा पुढे नराधमांनी घेत मुलीवर अत्याचार करत वर्षभर लैंगिक शोषण केलं. पुढे काही दिवसांनी अल्पवयीन मुलगी अत्याचाराला कंटाळत घरी सर्व प्रकार तिने सांगितला. मुलीची आपबीती ऐकून आईने थेट kalachowki पोलीस स्थानकात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीनुसार गुन्हा नोंदवून तपास करत आरोपींना ताब्यात घेतलंय. माहितीनुसार पुढील तपास सुरू आहे. मुलगी अल्पवयीन असल्याने पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर आरोपी मुलेही अल्पवयीन असल्याने त्यांना सुधारगृहात पाठवण्यात आल्याची माहिती समोर येते. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या घटनेनंतर kalachowki परिसरात खळबळ उडाली असून स्थानिकांमध्येही संतापाची लाट उसळली आहे.